हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे एका नवीन व्हिडिओसोबत. आज आपण बघणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने मेथीची पातळ भाजी. कोरड्या भाजीपेक्षा ह्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा, एकदम छान चविष्ट अशी लागते. भाकरीसोबत किंवा पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे मिक्सरचा पेला घेतलेला आहे. त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एक 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आणि लसूण आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर इथे मी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण ही पेस्ट काढून घेऊया आणि ह्यामध्येच आपण अजून एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे भाजलेला दाण्याचा कूट घेतलेला आहे. इथे माझ्याकडे कूट तयार होता म्हणून मी कूट घेतलेला आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेतले तरी चालतील. त्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून हे वाटून घेणार आहोत. इथे मी शेंगदाण्याचं वाटणही तयार करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक मेथीची जुडी निवडून घेतलेली आहे, ती आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण लगेचच फोडणीची तयार करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूणची जी पेस्ट आपण केली होती ती टाकून घ्यायची आहे. तीही आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. मेथीची भाजी धुतल्यानंतर आपल्याला ती छान निथळत ठेवायची आहे. लसूण मिरचीची पेस्ट तेलावरती छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आहे. ते थोडं परतल्यानंतर लगेचच त्यात आपल्याला धुवून ठेवलेली methi टाकायची आहे. methi टाकल्यानंतर आपल्याला ती छान परतून घ्यायची आहे. परतता परतताच आपण मेथीला पाणी सुटते. methi थोडी आपल्याला परतून घ्यायची आहे, त्यानंतर मीठ टाकायचे आहे. आता इथे methi आपण थोडी तेलावरती छान परतून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतरही आपल्याला थोडीशी methi हलवून घ्यायची आहे. त्यानंतर methi आपल्याला शिजू द्यायची आहे. मीठ टाकल्यानंतर लगेच मेथीला पाणी सुटलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनटं वर झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटं झालेलं आहे. आता आपण झाकण काढून बघूया methi शिजलेली आहे की नाही. थोडं मेथीमध्ये पाणी आहे आणि methi थोडी कचरट आहे, तर आपण एक 5 मिनिट परत त्यावरती झाकण ठेवूया.
चला तर मग 5 मिनिट झालेले आहे, आपण बघूया. methi छान शिजलेली आहे, एकदम सॉफ्ट अशी methi झालेली आहे. आता आपण जे शेंगदाण्याचं वाटण केलं होतं ते त्यामध्ये टाकून घेऊया आणि आवश्यकतेनुसार आपल्याला त्यात पाणी पण टाकून घ्यायचं आहे. जसे तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार, पातळ घट्ट त्यानुसार पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक 2 ते 3 मिनटं methi छान उकळू द्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता आपली methi छान उकळलेली आहे आणि आपली भाजी झटपट अशी तयार झालेली आहे. याबरोबरच मी इथे बाजरीची भाकरी केलेली आहे. तुम्ही भाकरी पोळी बरोबर सर्व करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि असेच नवनवीन रेसिपी बघत राहा. धन्यवाद.